पंढरपूरमधील 7 मंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीतील चर्चा मराठा आरक्षणाचे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत एका आमदाराने पोहोचवल्याची माहिती ही पुढे आली आहे. भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटातील चर्चा ही बाहेर आल्यानं राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली होती. आता मंत्र्यांमधील चर्चा हे मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत पोहोचवणारा 'तो आमदार कोण असा प्रश्न हा चर्चेला जात आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राज्य सरकारमधील मंत्री आणि अनेक आमदार पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी आले होते. शासकीय महापूजा झाल्यानंतर पंढरपूरमधील एका नेत्याच्या घरी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना मंत्र्यांची बैठक ही झाली होती. त्या बैठकीत लोकसभा निवडणुकीचा निकाल, मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील यांच्या अनुषंगाने चर्चा ही झाली होती. परिस्थिती अशीच राहिली तर भाजपचे 65 ते 79 उमेदवार विधानसभा निवडणुकीत पडतील अशी शक्यता या चर्चेमध्ये वर्तवण्यात आली होती. त्या बैठकीतील खडानखडा माहिती मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आली होती. याबाबत गौप्यस्फोट आहे खुद्द मनोज जरांगे पाटील यांनी केले. भाजप आमदार प्रवीण दरेकर यांच्या आरोपांना उत्तर देताना मनोज जरांगे पाटील यांनी याबाबतचा गौप्यस्फोट केला. ही माहिती, ही चर्चा मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत कोणी पोहोचवली असा प्रश्न उपस्थित करण्यात येत होता. एका आमदारानेच ही माहिती दिली असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्यानं सकल मराठा समाजाचे सोलापूरचे समन्वयक माऊली पवार यांनी बोलताना दिले. मंत्र्यांच्या बैठकीतील माहिती मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत पोहोचवणारा 'तो आमदार कोण अशी चर्चा आता सुरू झाली. भाजपचे कोणकोणते आमदार जरांगे पाटील यांना भेटले यावरूनही तो आमदार कोण असावा याचा जो अंदाज आहे तो लावला जात आहे. त्यामुळे जरांगेंना भेटणाऱ्या सत्ताधारी आमदाराकडेही आता वेगळ्या नजरेनं पाहिलं जात आहे. मनोज जरांगे पाटील काय म्हणाले होते? तुमचे 5 ते 7 मंत्री हे आषाढी एकादशीला पंढरपुरातील एका नेत्याच्या घरी बसले होते. त्यात काही पराभूतही होते. भाजपचे 65 ते 79 उमेदवार विधानसभा निवडणुकीत पडतील, आता काय करावं चिंता त्या बैठकीत व्यक्त करण्यात आली होती. त्या बैठकीचे फोटोही मला देण्यात आले आहेत. मुंबईतील भाजपच्या बैठकीत हा विषय पुन्हा झाला होता असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला होता.